चला आज आपण जाऊया डी मार्टमध्ये. तर मी आणि माझी मैत्रीण गेलेलो डी मार्टमध्ये. मी शक्यतो नेहमी मैत्रिणींबरोबरच डी मार्टमध्ये जाते, कारण माझा नवरा माझ्यासोबत येत नाही डी मार्टमध्ये. त्याचं कारण पण म्हणजे आपण ज्यावेळी बायका डी मार्टमध्ये खरेदी करायला लागतो ना, त्यावेळी जास्त टेन्शन येत असतं ते नवऱ्यांना की ही बाई आता बिल कितीचं करेल. आणि तसंही आमच्या बाबतीत झालेलं काही वर्षापूर्वी असे खूप सारं सामान घ्यायचं होतं. नवऱ्याने मला विचारलं काय साधारण काय बिल येईल, म्हटलं होईल सहा सात हजार रुपये. म्हणून आम्ही गेलो, पण त्या दिवशी बिल आलेलं अकरा हजार रुपये. आणि त्यात माझी काही चुकी नव्हती, मुलाचे टॉयज वगैरे पण तेवढीच खरेदी झालेली होती. पण तरी पण ते सगळा राग माझ्यावर निघाला आणि तिथून आमचं माझं मीच जाते डी मार्टमध्ये. पण खरं सांगू का, तेव्हापासून मी माझं डी मार्टमध्ये जर कधी काही खरेदी करायचं असेल तर मी एक टार्गेट ठेवून जाते की याच्यावरती मी एक रुपया पण खरेदी करणार नाही. इथे मला एक ना डी मार्टमध्ये तवा दिसलेला आणि मी तो पहिल्यांदाच बघितला. चपटी तवा म्हणून त्या नावाने होता, फोर नाईंटी नाईनच्या आसपास होती. खूपच पातळ होता तवा तो, पण एक काहीतरी नवीन म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तर हे कारण होतं माझं मैत्रिणींबरोबर डी मार्टमध्ये जाण्याचं. आजकाल माझा नवरा म्हणतो तू बालाजीमध्ये शॉपिंग कर, तुझ्या किराण्यापेक्षा तुला दोन हजार रुपये एक्स्ट्रा देतो, पण तू डी मार्टला जाऊ नको. काय माहिती या डी मार्टमध्ये असं काही असतं.